आता यासाठी साहित्य म्हणजे आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत, एक चार लसणाचे गड्डे लागणार आहेत, एक छोटी वाटी भरून मिरची पूड लागणार आहे आणि चवीपुरतं मीठ लागणार आहे. ती कढई गरम झालेली आहे. आता शेंगदाणे याच्यामध्ये निवडून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे याच्यामध्ये आपण भाजूयात. आता शेंगदाण्याची चटणी करायची असेल तेव्हा शेंगदाणे जेव्हा आपण मार्केटमधून आणतो ते कंपल्सरी चांगले स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत, कारण बऱ्याचदा आपण पाहतो तर शेंगदाण्याच्या रंगाचे आणि त्याच्याच आकाराचे खडे त्याच्यामध्ये दिसून येतात. हे जर नाही निवडून घेतले तर संपूर्ण अगदी चटणीमध्ये खर लागते, त्याच्यामुळे कंपल्सरी हे शेंगदाणे चांगले स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत आणि हे बारीक गॅसवर खरपूस भाजायचे आहेत. थंड झाले की कुरकुरीत होतात. आता हे शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत, आपण हे काढून घेऊयात. शेंगदाणे आता आपले छान भाजलेले आहेत, थंड झालेले आहेत. शेंगदाणे असे कुरकुरीत साल निघेल असे भाजायचे. आपण याचे साल काढणार नाही, पण साल निघण्या इतपत हे कुरकुरीत भाजायचे आहेत. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरमधून बारीक करून काढणार आहोत. खरं खलबत्त्यामध्ये बारीक केली तर चटणी छान होते, परंतु आपल्या हॉटेलमध्ये फार मोठ्या प्रमाणात क्वांटिटी लागते, त्याच्यामुळे आपण मिक्सरमधूनच हे बारीक करून काढतो. याच्यामध्ये आपण ही मिरची पूड टाकणार आहोत. ही आपण मिरची पूड हॉटेलवरतीच केलेली आहे. मार्केटमध्ये सुद्धा बऱ्याच मिरची पूड मिळतात. जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण जास्त करू शकता. त्याच भांड्यामध्ये आपण हा सोललेला लसूण, पूर्ण लसूण आणि मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं, याची पेस्ट करून घेणार आहोत. शेंगदाणे आणि मिरची पूड आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता हे बारीक करून, जास्त बारीक करायचं नाहीये, एकदम पूड थोडंसं जाडसर जाडसर ठेवायचं आहे. आपण बघूयात आता. मिक्सरला लावून घेतलेले आहेत शेंगदाणे, मिरची पूड. आता ही आपली लसणाची पेस्ट, लसूण आणि मिठाची पेस्ट आहे, त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. म्हणजे थोडंसं चटणीला ना ओलसरपणा येतो. आता हे काही चमच्याने एकसारखं होत नाही एकजीव, त्याच्यामुळे हे आपल्याला हाताने बारीक एकसारखं मिक्स करायचं आहे. मीठ आणि लसणाची ही जी पेस्ट आहे याच्यामध्ये एकसारखी मीठ मिक्स करायची आहे. एकसारखा मिक्स केलं ना की असं मस्त सुंदर रंग येतो. जास्त तिखट हवा असेल तर तुम्ही अजून मिरची पूड त्याच्यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने आपली घरगुती पद्धतीची मस्त चमचमीत झणझणीत शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. ही शेंगदाण्याची चटणी आपण पराठ्याबरोबर खाऊ शकतो, थालीपीठ बरोबर खाऊ शकतो किंवा आपल्या रोजच्या जेवणासोबत तोंडी जरी लावली ना तर जेवणाची अजून मस्त मजा घेता येते.